मी कोणत्याही समुदायाविरुद्ध नाही तर ओबीसींसाठी लढत आहे. म्हणूनच माजी मंत्री छगन भुजबळ यांनी लहान समुदायांना एकत्र येण्याचे आवाहन केले आहे. माळी समाज महासंमेलन परिचय मेळाव्याच्या दुसऱ्या दिवशी रविवारी बुलढाणा जिल्ह्यातील संतनगरी शेगाव येथे ते बोलत होते. यावेळी कमल लक्ष्मणराव तायडे हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. तर व्यासपीठावर माजी आमदार लक्ष्मणराव तायडे, कृष्णराव इंगळे, माजी आमदार बळीराम सिरस्कर, डॉक्टर स्वाती वाकेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात समाजातील तरुण तरुणींसह एकूण तीस हजार लोक उपस्थित होते. एकूण रविवार बारा जानेवारी रोजी सकाळपासूनच रात्री आठ वाजेपर्यंत समुदायातील लोकांची मोठी गर्दी होती. मेळ्यात हजारो मुला मुलींनी स्वतःची ओळख करून दिली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दिव्यांग संघ गोरेगाव हिंगोलीचे संचालक सदानंद तायडे यांच्या संगीत पथकाने महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आणि आई जिजाऊ यांची गीते सादर केली. MCN news मराठीकरिता श्याम खंडागळे, शेगाव.
एक मिनिट, एक मिनिट, बोलू नका. सर, आजच्या दौऱ्याचं प्रायोजन काय सर? सर, आजच्या दौऱ्याचं प्रायोजन काय नेमकं?
सर्वप्रथम इथे जवळच आपल्याला कल्पना आहे की जिजामातेचं जन्मस्थान आहे, आज त्यांची जयंती आहे. त्यानिमित्त त्यानिमित्तानं त्यांना मी वंदन करतो. त्याचबरोबर स्वामी विवेकानंदांची सुद्धा जयंती आहे, त्यांना सुद्धा वंदन करतो. आज इथे समाजाचा एक परिचय मेळावा, त्याच्या त्या निमित्तानं जे आहे ते हजारो लोक इथे चाहते आज एकत्र येत आहेत आणि त्यामुळे या सगळ्यांनी मला आमंत्रित केलं की तुम्ही एक तासाकरता येऊन जावं आणि म्हणून भेटायला आलोय.
सर, आपण सामाजिक सर,
पाठीशी घालण्याचं काम करतायत मुख्यमंत्री, मुख्य आरोपीला पाठीशी घालण्याचं काम करतायत.
हा, संजय राऊत.
संजय राऊत असं म्हणतात.
अजून कारवाई सुरू आहे ना, तर एक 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 कारवाई होते. आपण पाहू.
महाविकास आघाडी फुटीच्या मार्गावर आहे. महापालिकेसाठी तुमचा काय प्लॅन आहे?
असं आहे की सर्वसाधारणपणे नेहमीचीच ही गोष्ट आहे. विधानसभा लोकसभेला एकत्र येतात आणि मग त्यानंतर जे आहे मग कार्यकर्ते म्हणतात मग आम्हाला कधी उभा संधी मिळणार उभे रा उभं राहायला, जिल्हा परिषदेला असेल, नगरपालिकेला असेल, आणि त्यामुळे जे वेगवेगळे सगळे लढत असतात, हे अनेक वेळा असं घडलेलं आहे.